नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मुरुड तालुक्यामध्ये आहोत आणि मित्रांनो, मुरुड तालुक्यामध्ये सध्या मुरुड नगर परिषदेची निवडणूक चालू आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मुरुड तालुक्यामध्ये आपण पाहिलं तर माजी नगराध्यक्षा माई यांनी फॉर्म भरलेला होता आणि तो फॉर्म काही कारणास्तव बाद झाला. तर आपल्यासोबत स्वतः माई आहेत आणि आपलं पाहिलं तर एक वृत्तपत्र आहे कृषीवर, त्याच्यामध्ये अशी बातमी दिली गेलेली होती की फॉर्म तो तांत्रिकदृष्ट्या काय असेल की कशामुळे बाद झाल्यामुळे मुरुड तालुक्यामध्ये भरपूर समानामध्ये स- प्रमाणात भंडारी समाज आहे आणि तो भंडारी समाज हा नाराज झाला आहे असं त्या पेपरमध्ये होतं. तर स्वतः माई आपल्यासोबत आहेत. माई, अशा पद्धतीने खरोखर तुमच्या अर्जाच्या बाबतीमध्ये जनतेला ऐकायला आवडेल की नक्की तुमचा फॉर्म का बाद झाला, तुमचा समाज नाराज आहे का? बोला.
आम्ही फॉर्म भरला होता, कारण का तो डबी फॉर्म होता पहिला, कारण काहीतरी तांत्रिकदृष्ट्या काही गडबड होऊ नये म्हणून तो माझा फॉर्म भरला गेला होता. आणि नक्कीच मला तो मागे घ्यायचा होता फॉर्म, कारण आमच्या आमदारांनी आम्ही सुद्धा ठरवलं होतं की आपण ते भरायचं नाही आहे, आपल्याला द्यायचं आम्हाला कल्पनाताई पाटील यांनाच ते नगराध्यक्षपदासाठी फॉर्म द्यायचा होता. पण त्या काही गडबड होऊ नये म्हणून तो भरलेला फॉर्म होता.
मग तुमचा समाज नाराज आहे असं त्या कृषीमध्ये बातमी आहे, तर समाज वगैरे नाराज झाला आहे का तुमचा?
समाजाला हे कल्पना नसेल ना मी काय कशासाठी आपण ते भरला, पण समाज नाराज असं नाहीये, कारण थोडंसं त्यांना वाईट वाटत होतं त्यावेळेला, कारण थोडी भावना पण आहे ना माणसाला, भावनिक झाले होते ते. कारण मी बत्तीस वर्ष कार्यरत आहे माझ्या समाजामध्ये, पंचवीस वर्ष मला समाजाने निवडून दिलं होतं आणि नंतर पाच वर्ष नगराध्यक्ष, थेट नगराध्यक्ष सर्व समाजाने मला निवडून दिलं. त्यामुळे थोडंसं भावनिक झाले असतील ते, पण नाराज आणि संतापलेले ते अजिबात नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे की आपल्यासाठी माननीय आदरणीय आमदार महेंद्र शेठ यांनी खूप काही केले आमच्यासाठी. आता स बघायला गेलं तर त्यांनी तीन साडेतीनशे कोटी मुरुड शहरामध्ये आणले, त्यावेळी मी नगराध्यक्ष होते आणि आमचे जे प्रस्ताव गेले त्या प्रस्तावावर ही सगळी कामं आमच्या आमदारांनी केलेली आहेत. म्हणजे तुम्ही म्हणाल तर आपलं वाहनतळ केलं त्यांनी, कारण त्यावेळी पार्किंगची सोय नव्हती, त्यामुळे आता छान पार्किंग पण होते. आम्हाला ह्या समाजाला हा आता जिथे आपण बसलोय ते भव्य हॉल त्या आमदारां साहेबांनीच दिले आम्हाला. परत आमचा आता आणखी सभागृह होणार आहे काळभैरव मंदिराची, तर ते सुद्धा त्यांनी आम्हाला पैसे दिले, निधी दिलेले आहे. परत भंडारी समाज पेठेमध्ये होतो आमचा, त्याला पण त्यांनी निधी दिला आहे. म्हणजे भंडारी समाजाला त्यांनी खूप दिलंय, ज्यांना का की आम्ही त्यांचं ऋणी आहोत पूर्ण भंडारी समाज. आम्ही म्हणत नाही की आम्हाला काय दिलं नाही, खूप दिलं. आम्ही फक्त भावनिक झाले होते म्हणून ते असं आले, पण संतापलेले रागवलेले काय नव्हतं, ते विरोधकांनी केलेले एक यंत्र होतं, षडयंत्र होतं असं मी म्हणेन. कारण आम्ही सर्व जण एक आहोत आणि आम्हाला माहिती आहे, आम्हाला जाणीव आहे ज्यांनी आमच्यासाठी खूप केलं आहे, ज्या आमदारांनी खूप केलं आहे, त्यांच्या त्यांच्या बाजूने आम्ही सर्व माझी भंडारी समाज आहे त्यांच्यासोबत आणि आम्ही धनुष्यबाण ह्याच निशाणीचं बटन दाबणार आहोत. त्यामुळे निर्धास्तपणे आमदारांनी पण राहावं आणि सर्व नगरसेवकांना राहावं. आणि आता हे सर्व जे झालंय काय पलट म्हणजे अजून होईल यापुढे आणखी आमदार जर आता ही पाच वर्षाची संधी आहे, पाच वर्षांनी येणारी संधी आहे. पाच वर्षाच्या संधीमध्ये ह्यांनी आम्हाला खूप दिलं आमदारांनी आणि याही पुढे ते आम्हाला देतील. मग त्याची जाणीव आम्ही ठेवून आम्ही भरघोस मतांनी त्यांच्या पाठी राहणार आहोत, भरघोस मत त्यांना देणार आहोत. भंडारी समाज तालुक्यामध्ये पण आहे, तालुक्यामध्ये पण शेठ कामं करतायत आमची, असं नाही करत, असं खूप करतायत भंडारी समाजासाठी. त्यामुळे पूर्ण भंडारी समाज शेठसोबत आहे असं मी सांगेन आणि तुम्हाला ग्वाही देते की आमचा समाज इतका सुज्ञ आहे की कधी आम्ही असं आहे, एक शब्द दिला मी दिला असा आमचा भंडारी समाज आहे. वचनबद्ध आहोत आम्ही आणि आम्ही सगळेजण शेठसाठी मतदान करणार आहोत.
आपल्यासोबत भंडारी समाजाचे अध्यक्ष, मुरुडचे भंडारी समाजाचे अध्यक्ष आहेत श्रीकांत सुर्वे साहेब. सुर्वे साहेब, माईंचा फॉर्म जो तांत्रिकदृष्ट्या बाद झाला, माहिती स्पष्टपणे सांगितलेला आहे, तर तुमच्या समाजामध्ये समाज नाराज झालेला आहे असा काहीतरी गैरसमज पसरवण्याचं काम हे केलेलं आहे असं माईने सांगितलेलं आहे. तर तुमचं काय मत आहे की माईंचा फॉर्म तिथे बाद झाल्यामुळे तुमच्या समाजामध्ये नाराजी आहे का?
नाही, पहिली गोष्ट आहे, आमच्या समाजातून कोणीही नाराज नाही, कारण ती तांत्रिक गोष्ट झालेली होती. कसं आहे, छाननीच्या दिवशी ज्या वेळेला निवडणूक निर्णय अधिकारी जे होते तहसीलदार, त्यांनी ज्या वेळेला ही सुरुवात केली छाननीची, त्यावेळेला अचानक अकरा वाजताच्या टायमिंगला निवडणूक आयोगाचे त्यांना काही निर्देश आले तातडीचे. तर ते निर्देश असे आले तर जे सपोर्टर फॉर्म भरलेले असतात, डमी फॉर्म जे भरलेले असतात, तर त्यांना सूचक पाच पाहिजेत म्हणून, आणि ते पाच सूचक नसतील तर ते फॉर्म तुम्ही तिथेच बाद करून घ्या. कारण का पूर्वी हे काय व्हायचं, हे जे फॉर्म असायचे हे पक्षांना, सगळ्या पक्षांना, राजकीय पक्षांना अधिकार असायचे आणि ते त्या ह्याच्यावरती ते मागे घेण्याच्या तारखेपर्यंत ते काढायचे नाही. आणि मग ते जी शेवटची तारीख असायची मागे घेण्याची, त्यावेळेला ते अर्ज उमेदवाराला मागे घ्यायला सांगायचे. पण ती तरतूद आता निवडणूक आयोगाने ठेवलेली नाही, कारण ती तांत्रिक गोष्ट झाली. त्याच्यामुळे माईंचा फॉर्म कोणी मुद्दामून बाद केला किंवा काही केला किंवा षडयंत्र केलं, हा चुकीचा अर्थ आहे. आणि कृषीवलला जी बातमी आली, ते कृषीवलचा आजपर्यंतचा इतिहास पाहिला आपण तर त्यांची कामधंदे हेच आहेत का कुठेतरी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायची, नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये तेढ निर्माण करायची आणि कुठेतरी वादंग करून ठेवायचा. आम्हाला तेच सांगायचं आहे तर ज्या हा कोण विशेष प्रतिनिधी म्हणून ती बातमी आलेली आहे, तो कोण विशेष प्रतिनिधी आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई आणि त्या संपादकावर कायदेशीर कारवाई कशी करता येईल कृषीबलवरती, ते आमच्या कायदे तज्ञांना आम्ही विचारून पुढची प्रोसिजर आमची ती असणार आहे. कारण भविष्यामध्ये कुठल्याही समाज, आज भंडारी समाज झाला, उद्या कुठल्याही समाजाबाबतीत कुठेही तेढ निर्माण करतील हे लोक, कारण राजकीय क्षेत्रामध्ये असं करत असताना सगळ्या गोष्टी होतात, पण ते समाजामध्ये दुही निर्माण होते. समाज एक संघ आहे, तिथे म्हणजे कुठेतरी त्याला फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातो. असा त्यांनी बातमी घेताना कुठल्या आमच्या समाजाच्या प्रतिनिधीला किंवा माईंना त्यांनी विचारलं का तुम्ही नाराज आहात का, कोणा कोणत्या आधारावरती ती बातमी त्यांनी दिली गेली, हा प्रश्न आहे. आमच्या इथला आता हे सगळे जे आमचे पदाधिकारी आहेत, ते तालुक्यातले, शहरातले आहेत, पूर्ण महिला वर्ग आहे, पदाधिकारी आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, हे कोणी नाराज नाही. कारण का तर शेठनी, आमदार साहेबांनी महेंद्र शेठनी जे आमच्या समाजासाठी जे केलेलं आहे ते आमचा समाज विसरू शकत नाही. कारण जो निधी दिलाय, आज आपण या वास्तूमध्ये बसतो, आमदारांचे एवढे आभार मानतो, कारण का प्रायव्हेट संस्थेला, तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्रामध्ये एकमेव भंडारी बोर्डिंग अशी संस्था आहे ज्या प्रायव्हेट संस्थेला आमदारांनी पहिला निधी मिळवून दिलाय आणि तोही मुख्यमंत्री साहेब आपले एकनाथ शिंदे साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यांच्याकडून स्पेशल ऑर्डर काढून घेतली प्रायव्हेट संस्थेसाठी, त्यावेळेला मला त्र्याहत्तर लाखाचा निधी त्यांनी दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी डेडलाईन दिली मुख्यमंत्री की याच्या पुढे असा कोणाला निधी देता येणार नाही. महाराष्ट्रातली एकमेव संस्था ही आहे भंडारी बोर्डिंग, ज्या आमदारांच्यामुळे आज एवढा मोठा आज हे हॉल आम्हाला झाला आहे. तसं आता समाजाने माईनी सांगितल्याप्रमाणे आमच्या भंडारी समाजाच्या मंदिरा, काळभैरव मंदिराचा पुरातन मंदिर आहे ते. काळभैरव मंदिर हे पुरातन मंदिर आहे, फार जुनं मंदिर आहे, साडेतीनशे वर्षापूर्वीचं ते ऐतिहासिक मंदिर आहे. आणि ते पर्यटन स्थळामध्ये त्यांना घेण्याकरता पण आम्ही आमदारांना सांगितलेलं आहे तर ते पर्यटन स्थळामध्ये यावं म्हणून. आणि त्याच्यासाठी त्यांनी आता जवळजवळ साठ लाखाचा आपल्याला निधी दिलेला आहे, साठ लाखाचा निधी दिलेला आहे. ते साठ लाखाचा निधी आणण्यामध्ये आमचे सगळे तरुण वर्ग त्याच्या पाठीशी होता, तेही केलं. पेठेतल्या समाजाच्या आमची तातडीने त्यांनी मंजुरी केली. पेठेतला जो आमचा समाज आहे छोटा आहे, पण त्याला सुद्धा त्यांनी लगेच समाजगृहा बांध बांधकामाची समाजगृहाची बांधकामाची मागणी केल्यानंतर सगळे आमचे महेंद्र पाटकर, मोहन अध्यक्ष आहेत त्यांचे, हे सगळे तिथे आल्यानंतर त्यांनी लगेच त्याला मान्यता दिली आणि ऑर्डर पण केली. हे असं सगळं काम करत असताना आम्ही त्याच्या विरोधात जाणे किंवा आम्ही नाराज होण्याचा कुठेच प्रश्न येत नाही. कारण जो माणूस ह्याच्यापूर्वी याच्यापूर्वी जे ज्यांनी कोणी नेतृत्व केलं असेल, मला नाव घ्यायचं नाही, त्यांनी समाजामध्ये वादंग ठेवलं होतं, ग्रुप तयार ठेवले होते, तर हा ग्रुप माझ्या पाठीशी राहील, तो ग्रुप माझ्या पाठीशी राहील, असे ग्रुप पडले होते. पण एकमेव असा आमदार आहे आमचा महेंद्र शेठ ढवळे, त्यांनी समाज संघटित केलेला आहे. या पुऱ्या शहरामध्ये समाजा समाजाला त्यांनी निधी दिलेला आहे आणि समाजाचा मोठा समाजाला योगदान दिलेलं आहे. तर त्या माध्यमातून समाजाची खूप मोठी कामं आता चालू आहेत.
सुशोभीकरण तर आहेच, त्या सगळ्या गोष्टी आज जे केल्यात पर्यटनाच्या हिशोबाने जे केलेले आहे त्या पर्यटनाचा पण एक वेगळा मार्ग त्यांनी केलेला आहे. काही लोकांनी मध्ये म्हणलं होतं का आम्हाला हा पर्य झालेला विकास मान्य नाही किंवा शोभा हे नाही होत काय, तर त्यांना सांगायचं आहे काय, महेंद्र शेट्टी जो केलेला विकास आहे हे इतिहासकालीन नवाबांनी ज्या वेळेला महानगरपालिका स्थापन केल्यानंतर त्यांच्यानंतर जे त्यांनी जी डेव्हलपमेंट केली होती नवाबांनी, त्याच्यानंतर पहिला कोण माणूस असेल तर तो माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी आहे का ज्यांनी या मुरुड शहराची आणि या तालुक्याची डेव्हलपमेंट केलेली आहे. असा कोणीही झालेला नाही. याच्यापूर्वी सगळ्यांनी बाता केल्या होत्या, मी एवढा निधी आणि तेवढा निधी, तुलनेत कोणी न बसत त्यांच्या निधी आणण्याच्या तुलनेमध्ये कोणीही बसत नाही. कारण का आमदार विभागामध्ये एखाद्या आमदाराच्या विभागा विभागामध्ये एवढा निधी आणणं ही सर्वसाधारण माणसं खायची कामं नाही आहे. कारण शहराला आमच्या जर तीनशे तीस कोटी साडेतीनशे कोटीपर्यंत जर देऊ शकतो तो माणूस, आणि भविष्यात त्याच्या योजना आहे, भविष्यातली योजना अशी आहे का आनंद दिघे साहेबांचं स्मारक इथे होतोय, त्याच्यासाठी आता त्यांनी वीस कोटी मंजूर केले, बरोबर, वीस कोटी आणलेले आहे, बावीस कोटी तेही आणलेलं आहे. म्हणजे वेगवेगळा क्रीडा संकुल त्या दिवशी त्यांनी कबड्डीच्या स्पर्धेमध्ये जाहीर केलेलं आहे, तरुणांची मागणी होती क्रीडा संकुलाची, आणि ते क्रीडा संकुल सुद्धा लवकरात लवकर ते आपल्या मुरुड तालुक्यामध्ये होणार आहे. कारण जेणेकरून युवा पिढीला स्पोर्ट्ससाठी ज्या लागणाऱ्या सगळ्या सुखसुविधा आहेत त्या आमदार साहेब आमचे द्यायला. त्यामुळे एवढं सगळं करत असताना कोणीतरी आपला त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकायचा आणि वाद करायचा सोबत नाही. कामावर बोला, तुमच्याकडे कामं असतील तर नक्की जरूर बोला, तुमच्याकडे कामच नाही राहिलेली आहे आणि जी कामं केलेली आहेत ती अतिशय, आता मला बोलणं खरं म्हणजे नाही, त्याच्यासाठी विशेष वेगळी पत्रकार परिषद घ्यायला लागेल, कारण ती राजकीय पाहिजे, कारण माझा आता समाज आहे म्हणून मी त्या गोष्टी बोलू शकत नाही. कारण ज्या कामावर मला बोलायचं आहे, मग जर मला आमदार साहेबांनी जर आदेश दिले तर बाबू या गोष्टीवर तू बोल, तर मी नक्कीच तुम्हाला सांगतो या सगळ्या ज्या जुन्या लोकांनी जे जुने पदाधिकारी झाले सगळे ज्यांनी हे केले त्याच्यावर मी चांगला बोलू शकतो, त्यांनी काय काम केलेलं आहे आणि काय नाही केलं, लक्षात आलं. आणि ह्या सगळ्या जनतेला माहिती आहे मुरुड, आता तुम्हाला खरं सांगायचं झालं तर मुरुड पूर्वीच्या काळामधला मुरुड आणि आता ज्या माईच्या काळामधला जे मुरुड होतं त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. माईने एक स्वच्छ काम केलेलं आहे. भंडारी समाज आहे त्याला आम्हाला त्यांचा अभिमान आहे का निष्कलंक असा काम त्यांनी त्या तिथे केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा आता जे आमचे उमेदवार आहेत कल्पनाताई पाटील त्यांना नक्कीच होणार, वादच नाही तिथे. पण याच्या पूर्वीच्या अगोदरच्या कल्पनाताईच्या सुद्धा अगोदरच्या ज्या ज्या लोकांनी इथे काम केलं, नगरपालिकेत काम केलं, अहो सत्तर टक्के आमचे साठ ते पासष्ट टक्के अनधिकृत आहेत, ठेवलेत.
असं नाही व्हायला पाहिजे होतं. आणि तीच कामं आता पूर्ववत करण्याची कामं आमचे माननीय आमदार महेंद्र शेठ करतायत. का? कारण ती कामं तोडली गेली नाही पाहिजेत, त्याच्यासाठी काम करतायत. त्यांची घरं बांधली ती तुटली नाही पाहिजेत. मग हे सगळं आमच्या आमदार करतोय, आमची लोकं करतायत, आमचे लोकप्रतिनिधी करतायत, आमचे स्थानिक कार्यकर्ते पाठपुरावा करून करतायत. असं असताना या गोष्टीसाठी कोणीतरी काहीतरी करायचं आणि शेका पक्षाची काय होत आहे, काय राहिलंय का आम्हाला? तुम्ही या पत्रकारच्या याच्यामधनं, व्हर्च्युअल पेपरच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून तुम्ही फक्त आगीत तेल ओतायचं काम चालू केलेलं आहे, त्याच्या पलीकडे काही नाही. तुमचं काम काय इथे आहे ते सांगावं त्यांनी आम्हाला. त्यांनी काय केलं इथे? काही केलेलं नाही. त्याच्यामुळे आमची सुज्ञ जनता जी आहे मुरुड शहरातली ही जाणते कोणी काम केलेलं आहे, कोणी नाही केलेलं आहे आणि कसं का पुढे भविष्यात कसं होणार आहे. त्याच्या पुढे आमच्या पुढच्या अशा आता असणाऱ्या उमेदवाराला कुठेही आमचा धोका नाही आहे, कारण आम्ही सगळे एक संघ आहोत. त्याच्यामुळे भविष्यामध्ये येणारी ही जी सत्ता आहे की ती कोणी वल्गना केल्या विरोधकांनी तरी त्या सफल होणार नाही आहे. कारण आता येणारी सत्ता आहे ही सर्व सत्ता ही आमदारांच्या नेतृत्वाखाली ही सत्ता येणार आहे. त्याचे हे दूर कुणीही टाळू शकत नाही. आणि भविष्यामध्ये मुरुड शहर असेल आमचा, कल्पनाताईंनी सुद्धा योजना त्यांच्या माध्यमातून मीडियासमोर मांडलेली आहेत. भविष्यात त्यांना काय करायचं आहे त्याही योजना आम्ही राबवणार आहोत सगळे. आणि एक संघ आहोत, कोणी त्याच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये. आणि मला जाणीवपूर्वक हे सांगायचं आहे, भंडारी समाजाचा नाद करायचा नाही, हे जाणीवपूर्वक सांगायचं आहे. जर हे कृषीवनवाले आणि कोण पत्रकार जर असं करत असतील तर भंडारी समाजाचा नाद करायचा नाही, कारण भंडारी समाज जेवढा संयमी आहे तेवढा आक्रमक पण आहे, लक्षात घ्या. आता त्यांच्यावर काय कायदेशीर कारवाई करायची आमच्या विधितज्ञांना विचारून आम्ही ते करणारच आहोत, कारण का त्यांच्यावर कारवाई होणे गरजेचं आहे. कारण आज एक समाजाला एका समाजाला टार्गेट केलं, भविष्यात इतर, कारण इथे आमच्याकडे आज तीस समाज आहे, मुस्लिम समाज आणि इतर एकोणतीस समाज हिंदू आहे. असे सगळे असताना प्रत्येक समाजात ते निर्माण होईल याच्यामुळे असं नाही, कारण आम्ही सगळे एकोप्याने राहतो. समाजामध्ये कुठल्याही समाजाच्या कुठल्या समाजावर वितुष्ट नाही आहे. हिंदू मुस्लिम आम्ही एक राहतो, मुस्लिम आमच्याशी संलग्न आहेत सगळे. असं कुठेही नसताना तुम्ही हे वाद निर्माण कोणी करू नये. पत्रकारांनी त्याची काळजी घ्यायला पाहिजे. समाज संघटित ठेवणे हा पत्रकारांचं काम आहे, समाजाला तेढ निर्माण करणे हा पत्रकाराचं काम नाही. पत्रकाराचा आपण बोलतो चौथा स्तंभ बोलतो, मग त्या चौथा स्तंभाचा त्याचा वापर कसा व्हायला पाहिजे पत्रकार म्हणून, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि असे कोणतरी विशेष प्रतिनिधी म्हणून कोण बातम्या देत असतील त्याचा मागोवा घेऊन आम्ही भविष्यामध्ये त्यांच्यावर काय कारवाई करायची, कठोर कारवाई कशी न्यायालयीन मार्फत करायची ते आम्ही ठरवतोय आणि ते आम्ही नक्की करणार आहोत.
शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटिका तृप्ती पाटील यासुद्धा त्यांच्या समाजाच्या वतीने बाजू मांडण्यासाठी इथे आहेत. खऱ्या अर्थाने त्यांचा समाज एक आहे असं माईनी सांगितलंय, सुर्वे साहेबांनी सांगितलंय, परंतु एक उच्च पदाधि पदाधिकारी या नात्याने ताई, तुमचं काय मत आहे?
नमस्कार. या थ्रेडमध्ये म्हणजे जी बातमी आज दिलेली आहे बातमी आज दिलेली आहे त्यामध्ये माझं पहिलं आहे की भंडारी सजा समाज भंडारी समाज संतप्त ही जी हेडलाईन दिलेली आहे तीच अक्षरशः चुकीची आहे. कारण पहिल्या ह्याच्यामध्ये ह्या तीस वर्षामध्ये म्हणजे जो पहिला निधी शेटने आमच्या समाजाला दिलेला आहे तो एकमेव असे आमदार आहेत की भंडारी समाजाला त्यांच्याकडून पहिल्यांदा हा निधी आलेला आहे. आणि एकमेव असे आमदार आहेत की प्रत्येक समाजाला त्यांनी प्रत्येक समाजाला निधी दिलेला आहे आणि भंडारी समाजाला त्यांनी पहिल्यांदा निधी एक तर तालुक्याच्या भंडारी समाजाला म्हणजे आमच्या आज आज जो आपला सभागृह उभा आहे तो त्यांच्यामुळेच उभा आहे. आणि आपल्या भंडारी समाजाला मंदिरात साठ लाख रुपये त्यांनी दिलेले आहेत. आपल्या म्हणजे जिथे जिथे भंडारी समाज समाज विभक्त आहे त्या प्रत्येकाला प्रत्येकाला त्यांनी हा निधी दिलेला आहे आणि प्रत्येक शंकेचे निरसन आमचे आमदार साहेब तिथल्या तिथे करतात. हा आम्हाला अनुभव आहे. म्हणजे मी एक कार्यकर्ता किंवा जिल्हा प्रमुख म्हणून बोलत नाही, आज एक पक्षात एक पक्षाचा सदस्य किंवा भंडारी समाजाचे एक सदस्य म्हणून मी आज बोलते की ज्या ज्या वेळेला आम्ही आमदारांकडून आमच्या शंका घेऊन गेलेलो आहे तिथे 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 आमच्या शंकेचे निरसन म्हणजे मुंबईला जाईपर्यंत मंत्रालया नाही मंत्रालयामध्ये नाहीपर्यंत त्यांनी आम्हाला जी मदत केलेली आहे त्याच्यामुळे आमचा भंडारी समाज इथे कुठेही संतप्त नाही आहे किंवा माई कोणीही पद घेऊन अमृत अमृत हे घेऊन आले नाही की पद आम्हालाच पाहिजे. आमच्या माई आहेत, त्यांच्या काळात त्यांनी त्यांची कामाचे नियोजन केलं. आता कल्पनाताई आहेत, त्यांना पण आमचा पाठिंबा आहे. आणि जे नगरसेवक आज उभे राहिले आहेत म्हणजे पक्षांनी किंवा आमच्या आमदार आमदार साहेबांनी जो आम्हाला आदेश दिलेला आहे त्यांच्याप्रमाणे आम्ही कोणीही ते नाराज नाही आणि आमचा सगळा पाठिंबा हा शिवसेनेलाच आहे हे आमदार साहेबांना पण माहिती आहे. आणि त्याचा खुलासा करण्यासाठी आम्ही आज इथे बसलेलो आहोत. एकतर म्हणजे जेव्हा विरोधी पक्ष विरोधी पक्ष होता किंवा नगराध्यक्ष जेव्हा मंगेशभाई होते तेव्हा आमच्या समाजाकडून एक निवेदन गेलं होतं साहेबांना की आमच्याकडून म्हणजे आमचे जाती बांधव माडावर चढतात त्यांच्यासाठी विमा संरक्षण आम्हाला हवं होतं. आणि ते आम्ही म्हणजे तो अर्ज आम्ही जेव्हा मंगेशभाई चांदेकर आदरणीय मंगेशभाई चांदेकर जेव्हा नगराध्यक्ष होते त्यांना तो अर्ज दिलेला आहे, पण त्याची अजूनही दखल घेतलेली नाही आहे. आणि आमदारांच्या इथे बोलायचं तर आमदारांची कामं अशी आहेत की निधी वेळोवेळी निधी, कोणाला मदत करायची आहे किंवा कोणाला काय करायचं आहे, कोणाचे आर्थिक प्रॉब्लेम आहे, कोणाचे सामाजिक प्रॉब्लेम किंवा ऑपरेशन आहे किंवा हॉस्पिटल, असे सगळे प्रॉब्लेम आमचे आमदार साहेब याच्यातून सोडवतात. त्याच्यामुळे आमचा कोणताही रोष किंवा निषेध नाही आहे. आणि ज्यांनी ही बातमी दिलेली आहे, जे पत्रकार असे सांगतायत की भंडारी समाज संतप्त किंवा त्यांनी आम्हाला कोणत्याही पत्र पक्षाच्या ह्याला विचारलंय की माईंना विचारलंय की तुमचा रोष आहे का बाबा, तर ह्याच्यामध्ये कुठलाही रोष नाही. त्यांनी आम्हाला प्रूफ द्यावे, पुरावे द्यावे की आमचा समाज संतप्त आहे या बातम्या, तर अजिबात नाही. माईच्या काळात त्यांनी जी कामं केली, पुढे कल्पना जी कामं करणार आहेत ते आम्हाला सगळं मान्य आहे. आणि आमचा समाज आमचा समाज जो वचनबद्ध आहे किंवा आम्ही जो शब्द देतो तो आम्ही नेहमीच पाळतो, त्याच्यामध्ये कोणताही हे नाहीये, दुमत नाहीये. आणि आमच्या समाजाच्या वतीने आम्ही शब्द देतो की आम्ही सगळे सगळे सामाजिक समाजाचे जे नेते आहोत किंवा सामाजिक बांधव आहोत ते सगळे शेठच्या पाठीशी आहोत आणि आम्ही धनुष्यालाच वही करणार.